हॅलो फ्रेंड, आम्ही चाललोय आता धायरेश्वर मंदिर. तर मी आज लवकर स्वयंपाक केला. हे बघा, डाळ केली, शेवग्याच्या शेंगाची भाजी केली, सुकी भात केला. आता भाकरी बाकी आहे. आमच्या मॅडमचा डब्बा असतो माझ्याकडं. आल्यावर मस्त दोन भाकरी करायच्या. यात्रेत काय काय मज्जा येते दाखवते आम्ही तुम्हाला. हे बघा, माझी मुलगी तयार होऊन तिच्या मैत्रिणीला फोन लावतीये. हे बघा, आम्ही निघालोय. लाव लाव लाव. बघा, आमची तयारी चालली आहे.
पूरा रस्ता दाखव.
थोडा थोडा आता आम्ही पेट्रोल भरायला चाललो.
गाडीवरती.
हा, उड्या मारून नाही जाणार. गर्दी गर्दी गर्दी. हे बघा धायरेश्वरची गर्दी.
आता पोलीस
रस्सवंती चालते चांगली. नाही एवढी आतमध्ये ना. मस्त घेते ना मी गळ्यातलं.
घे. बाई, काढावं लागतं नाही तर मार खाईल. छान वाटते का पण कुर्ती? पण त्याचं
नको बाई, माझ्या पोरांना घेऊन ना.
फक्त 100 रुपयाला आहे, फक्त 100 रुपये.
अरे घेणे आपल्या अनुले. हे हे पाहिजे जारा चमचा घ्यायचं का?
ये बघू.
ए या. डॉल पाय, डॉल डॉल, हे पाय डॉल.
पुढे.
हे आडी पाय, आडी पर्स आहे, चू गळ्यातलं आहे, कानातलं आहे.
मम्मी, ही वाली पर्स घेऊन ये ना.
कोणतीही पर्स 200 रुपयाला.
चल ना जरा.
नाही, 200 रुपये सगळं नको. काय चू, 50-50 रुपयाला आहे गळ्यातले ते.
घेणार आहेस?
कोणी कस काय नाही.
काय घेतीये? ये चैन बघ तुला, चैन बघ, चैन आहे का? बाय फुलं, बाय गुलाबाची. कुठे गेली प्रीतीची मम्मी? आली का? कोणी कस काय नाही. काय घेतीये? ये चैन बघ तुला, चैन बघ, चैन आहे का? बाय फुलं, बाय गुलाबाची. कुठे गेली प्रीतीची मम्मी? आली का?